हॅलो फ्रेंड्स मी कल्याणी माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत काही दिवसापासून माझे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर होत नव्हते पण आज मी परत तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे तर फ्रेंड्स काही दिवसापूर्वी माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झालेला होता आणि मी दवाखान्यात होते आणि पहिले पण माझे शेताचे कामच चालू होते त्यात आ, मुलाचा असा ॲक्सिडेंट झाला आणि मग मी व्हिडिओ काही पोस्ट केला नव्हता पण एक व्हिडिओ तुमच्याबरोबर हॉस्पिटलमधून शेअर केला होता तर फ्रेंड्स आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि थोडं मग माझ्याकडे थोडा वेळ होता कारण मुलाला बघायला येणारे जाणारे चालू आहेत मग त्याच्यामुळे माझे काही व्हिडिओ शेअर तुमच्याबरोबर होत नाही आहे पण आज मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करत आहे तर मला काही जणांनी प्रश्न विचारले होते की चॅनल मॉनिटाईज कसं करायचं तर चॅनल मॉनिटाईज कसं करायचं आहे बघा संकट येत जातात राहत येतात येतात जातात आणि संकट काही असं म्हणतात माझाच वाटायला का मी सुद्धा म्हणते माझ्याच वाटायला एवढं दुःख का असं पण ते कसं असतं आता काहीतरी पॉझिटिव्ह विचार करायचा निगेटिव्ह कमी करायचा आणि पुढे चालत राहायचं तर चॅनल मॉनिटाईज कसं करायचं तर तुमचं जर चॅन एक हजार सबस्क्राईबर झाले असेल आणि चार हजार वॉचिंग टाईम कम्प्लीट नसेल तुम्हाला वॉचिंग टाईम कंप्लीट करायचं आहे वॉचिंग टाईम कंप्लीट कसा करायचा आहे तुम्हाला एक विषय धरायचा आहे जसं की तुम्ही काय व्यवस्थित करू शकतात कॉमेडी व्यवस्थित करू शकतात स्वयंपाक व्यवस्थित करू शकतात का हे तुम्हाला बघायचं आहे आणि मग तुम्ही ते तुम्ही ते करू शकता तर आता माझं चॅनल मी कसं मॉनिटाईज केलं तर माझं चॅनल मॉनिटाईज आहे ना मी तर केलं ना माझं चार हजार वॉचिंग टाईम कम्प्लीट झाला होता आता तो चार हजार वॉचिंग टाईम माझा माझे दोन जे व्हिडिओ होते ना ते खूप छान चालले आणि मला नंतर त्या व्हिडिओनंतर खरं वेळ मिळाला आणि माझ्या डोक्यात भरपूर भरपूर म्हणजे असं मी व्हिडिओ विषय आहेत की तुमच्यावर मी शेअर करू शकते पण ते माझ्याकडनं काही होतच नाही म्हणजे माझ्याकडनं होत नाही आणि मग मी तुमच्यावर कनेक्ट राहूच शकत नाही कारण अशा गोष्टी माझ्याबरोबर घडल्या की त्याच्यात मी थोडीशी सावरायला पण मला थोडा वेळ लागला पण आता मी स्वतःला सावरलेला आहे कारण तुम्ही माझ्यासोबत आहात त्याच्यामुळे मी आता परत माझं काम चालू केलेलं आहे आणि आता तुमच्याबरोबर पण व्हिडिओ माझे डेलीचे येतील आता चॅनल मॉनिटाईज होतं होत, होत नाही असे नाही तुम्ही तुम्ही चॅनल जर तुमचं एक हजार सरप्राईझर झाले असतील तर तुम्हाला वॉचिंग टाईम कम्प्लीट करायचं आहे वॉचिंग टाईम कम्प्लीट कसा करणार तुम्ही तर तुम्ही लाईव्ह यायचं आहे लाईव्ह जे काम करत आहे ते लाईव्ह तुम्हाला दाखवायचं आहे आता लाईव्ह दाखवल्यानंतर तुमचं चार हजार वॉचिंग टाईम कम्प्लीट होतो तुम्ही एक तास दोन तास तीन तास असं लाईव्ह असू राहू शकतात जसं कुठे ट्रायलिंग आहेत त्यावेळेस लाईव्ह राहू शकतात मग तुमचा काय विषय त्याच्यावर आहे जर तुम्ही स्वयंपाक करत असणार किंवा तुम्ही गप्पा मारत असणार किंवा तुम्ही काही छान गप्पा मारू शकत असणार तर तुम्ही लाईव्ह गप्पा मारू शकता तरी तुमचा वॉचिंग टाईम हा कम्प्लीट होत असतो आता मला अजून एक कम कमेंट्स आलेली आहे तर त्या कमेंट्सवर मी पण आता तुमच्याबरोबर बोलणार आहे तर हा पहिली कमेंट्स होती वॉचिंग टाईम चॅनल मॉनिटाईज कसं करायचं चॅनलचा जर क्रायटेरिया कम्प्लीट झाला तर जा तुमचं चॅनल ऑफ ऑफ मॉनिटाईज होतं तुम्हाला यूट्यूब सगळे ईमेल तुमच्या ईमेल आय डीवर टाकत असतं ते तुमच्या चॅनलला ईमेल आय डी जॉईन केलेलं असतं त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही म्हणून काही प्रश्न असतील तर तुम्हाला नक्की विचारायचे पण मात्र चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी कोणाकडे जाऊ नका आणि तुम्हाला जर चॅनल चेक करून घ्यायचं असेल तर मला तसं कमेंटमध्ये कमेंट करा मी चॅनल चेक करेल आणि चेक करून तुम्हाला सांगेल की तुमच्या चॅनलमध्ये काय कमी आहे असं तर माझं जे चॅनल आहे मी ते लाईफस्टाईलचंच करायचं होतं पण ते शिवनिंगचं मी टाकले त्याच्यामुळे शिवनिंगची व्हिडिओ माझे म्हणजे शिलाईची व्हिडिओ माझी जास्त आवडत गेली आणि मग माझे मी ते पण लाईव्ह शेअर करत गेले कारण बघा तुम्हाला जर यूट्यूबर सक्सेस uh, व्हायचे तुमची रिएलिटी तुम्हाला दाखवायची तुमचे रियल तुम्ही दाखवायचे त्याच्यामुळे तुम्हाला सगळे कंटेंट शॉर्ट न पोस्ट लाईव्ह सगळं करतच राहावं लागतं त्याच्यामुळे चॅनल मॉनिटाईज व्हायला uh, तुम्हाला सोपं जातं आणि मेन म्हणजे तुमचा आवाज स्वतःचा पाहिजे तुम्ही स्वतः दिसलं गेले पाहिजेत आणि असं तुम्ही जे चॅनल असेल तर ते तुम्ही नक्की सक्सेस होणार आहात आणि व्हिडिओ असं नाही की मी आणि व्हिडिओ पण जर तुम्हाला नाही लाईव्ह यायचं असेल व्हिडिओ तुम्हाला डेली टाकावा लागणार जसे की तुम्ही जर शॉर्ट टाकत असणार तर तुम्हाला दिवसाचे तुम्हाला नऊ दहा तरी शॉर्ट दहा पंधरा तरी शॉर्ट टाकायचे आहेत शॉर्ट व्हिडिओ जर तुमचे लाँग व्हिडिओ असेल तुमचा डेलीचा एक लाँग व्हिडिओ आला गेला पाहिजे आणि कसं असतं खरं तर लॉंग व्हिडिओनेस तो म्हणजे सगळ्यांना डिफिकल्ट आहे ना सगळ्यांना असं झालं डिफिकल्ट येच आहे की काही जणांचे सरप्रायझर पूर्ण आहेत पण वॉचिंग टाईम कम्प्लीट नाही तुम्ही म्हणणार ना तर असं कसं काय तर इथं कसं बऱ्याच जणांचं आहे मी बऱ्याच जणांचं चॅनल बघितले चेक केले ना तर त्याच्यात मला कळालेलं आहे आता बऱ्याच जणांचं मला असं पर्सनली माझ्या इंस्टाग्राम आय डीला पण त्यांचे मॅ आलेले आहेत की तई मग आमचं चॅनल मॉनिटाईज झालं नाही आमचे सबस्क्रायबर पूर्ण झाले पण त्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांचा वॉचिंग टाईम कम्प्लीट होत नाही त्याच्यामुळे तुम्हाला फक्त वॉचिंग टाईमवर द्यायचं आहे आणि चॅनल मॉनिटाईज कसं करायचं अगदी सोपी गोष्ट आहे फक्त तुम्ही तोपर्यंत आता तुमचं जर वॉचिंग टाईम कम्प्लीट नसेल तर वॉचिंग टाईम वॉचिंग वॉचिंग टाईमकडेच लक्ष द्या बाकी दुसरी गोष्टीकडे करू नका आणि आणि अजून तुम्हाला एक वॉचिंग टाईम कम्प्लीट करण्याचा फॉर्म्युला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय